Dhule शहरातील साक्री रोडवरील सामान्य रुग्णालयांच्या आवारातील पंधराशे चौरस फूट जागेवर प्रियदर्शनी सम्राट अशोक स्मारक उभारण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावी, या मागणीचे निवेदन स्मारक समितीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांसह जिल्हा शल्य चिकित्सक यांना देण्यात आले. Dhule शहरातील सामान्य रुग्णालय सिव्हिल हॉस्पिटल हे Dhule नगर भूमापन क्रमांक अठ्ठावीस या मालमत्ता पत्रकानुसार एकूण चौतीस हजार आठशे सत्तावन्न चार चौरस मीटर क्षेत्रफळ असलेल्या शासकीय जागेवर वसलेले आहे. या जागेचा मूळ हक्कदार सरकार सिव्हिल हॉस्पिटल असा आहे. सदर आवारामध्ये विविध विभागाचे इमारती व वैद्यकीय बांधकाम करण्यात आले असून संतोषी माता मंदिर चौकडील कंपाऊंडच्या आतील बाजूस सुमारे पंधराशे चौरस फूट त्रिकोणी आकाराची जागा अनेक वर्षांपासून वापरात नाही. या ठिकाणी कोणतेही बांधकाम नाही. झाडे झुडपे उगवलेली आहेत. तसेच बाहेरील भिंतीलगत चहा नाश्ता टपरीवाल्यांनी अतिक्रमण केलेले आहे. रिक्त जागा सिव्हिल हॉस्पिटलच्या अधिपत्याखाली असून प्रत्यक्षात कोणत्याही उपयुक्त कार्यासाठी तिचा वापर होत नाही. त्यामुळे या निष्क्रिय व दुर्लक्षित जागेचा समाज उपयोगी उपयोग व्हावा या उद्देशाने आमची विनम्र मागणी आहे. प्रियदर्शनी सम्राट अशोक पालक समिती ही विविध नोंदणी करत असून चक्रवर्ती सम्राट अशोक यांच्या स्मृतीस अर्पण केलेले भव्य स्मारक उभारण्यासाठी परवानगी द्यावी, असे मागणी स्मारक समितीचे अध्यक्ष आनंद लोंढे, किरण गायकवाड, रवी कढरे, संजय पवार, अविनाश गायकवाड, रोहित सोनवणे आदींनी केली आहे.